स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजचा व्हिडिओ वेगळाच आहे, खरंच वेगळा आहे. तर तुम्हाला इथे जिथे हिरवा ॲरो दाखवलेला आहे इथे कंटिन्यू बघत राहायचं आहे. बघा, हा केंद्रातला C C T V footage आहे ज्यामध्ये रेकॉर्ड झालेला आहे की स्वामी सूक्ष्म रूपात आपल्याला दर्शन देण्यासाठी आलेले आहे. बघा, त्या भक्ताचं, जो भक्त इथे बसत असेल, जी जागा आहे, ज्या भक्ताची ती जागा आहे, ज्या सेवेकरीची जी जागा आहे, तो किती म्हणजे किती भाग्यवान असेल की त्या ठिकाणी स्वामी येऊन गेले, स्वामी स्वतः तिथे येऊन गेले. तर तुम्हाला काही नाही, फक्त आणि फक्त थोडा वेळ तिथे बघत राहायचं आहे. मी स्टार्टिंगचा थोडासा भाग थोडा फास्ट करते आणि नंतर तुम्हाला त्या सीटवर तुम्हाला थोडंसं धुकं दिसत असेल. बघा, बाकीच्या सगळ्या सीट आहेत ते एकदम मोकळ्या आणि क्लिअर दिसत आहेत, काहीच तिथं दिसत नाही आहे. पण जिथे ॲरो दाखवलेला आहे तिथे असं धुकं तुम्हाला दिसत असेल, थोडंसं असं असं दिसत असेल की धूर आलेला आहे, पण तो कुठल्याच प्रकारचा धूर नाही आहे, काहीच नाही आहे. ते धुकं थोड्या वेळाने, अगदी थोड्या वेळाने तिथे हालता हालताना दिसतं आणि हळूहळू थोड्या अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर, दोन मिनिटांनी ते हळूहळू हलत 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 वरती निघून जातं आणि असं जातं जसं काही अगदी स्वामी आपल्याला असं हात दाखवत चाललेले आहेत. तुम्ही हळूहळू बघा, तिथेच लक्ष राहू द्या. जे ते जे धुकं आहे ना, ते जे ते जे स्मोक किंवा ते तिथे तुम्हाला धूर दिसतोय ना, तो धूर ॲक्च्युली तो तिथे नाही आहे. तो तुम्हाला थोड्या वेळाने एकदम क्लिअर ती जागा, ती सीट एकदम क्लिअर दिसणार आहे. तिथे तुम्हाला काहीच दिसणार, म्हणजे तिकडे कुठल्याच प्रकारचा धूर तुम्हाला दिसणार नाही आहे. आता हळूहळू हळू तुम्ही बघत चला, ते वरती वरती जाणार, हळूहळू ते हलणार आणि इतका वेगळा अनुभव आपल्याला दिसतो ना की खरंच आपल्या डोळ्यांवर सुद्धा आपल्याला विश्वास बसणार नाही. तुम्ही बघू शकता ते कसं थोडं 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 हलायला सुरुवात झालेली आहे. असा वेगळाच अनुभव बघा. स्वामी आपल्याला, म्हणजे आपण एवढे काही हे नाही की आपल्याला स्वामी त्यांच्या खऱ्या रूपात दर्शन देतील, पण कमीत कमी स्वामींचं सूक्ष्म रूपात जरी दर्शन झालं तरी तुम्ही बघू शकता, बघा बघा ते धूर कसा तिथून निघालेला आहे आणि वरती वरती निघून जात आहे. तर बघितलं, वाटलंच तर थोडा व्हिडिओ मागे करा आणि परत बघा. इतकं वेगळं आणि एकदम वेगळाच असा अनुभव तो दिसतो ना की खरंच असा अंगावर काटा येतो त्यावेळेस. तुम्ही आता बघू शकता ती सीट एकदम एकदम प्लेन आणि क्लिअर झालेली आहे, तिथे काहीच नाही आहे, कारण स्वामी येऊन आपल्याला दर्शन देऊन.